नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही सराव करायचा आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, 4 गुणांसाठी. त्यातील पहिले विधान, डचांनी बालेला टिंबटिंब पीस केला. दुसरे विधान, सफल झाले तुझेच हे रे तुझेच टिंबटिंब. तिसरे विधान, करून जावे असेही काही टिंबटिंब या जाताना. आणि चौथे विधान आहे, कवितेचे टिंबटिंब घेणे म्हणजे काय हेही तुला समजेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, उत्तरांसहित व्हिडिओ आपण नंतर अपलोड करणार आहोत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. 1, शेख महम्मदचा स्वभाव कसा होता? दुसरा प्रश्न, टुरिस्टांचा स्वर्ग कोणाला म्हटले आहे? तिसरा प्रश्न, कुसुमाग्रज कोणाला पहिला प्रणाम करतात? चौथा प्रश्न, बाबांना ऑफिसात जाण्याआधी काय जेवण दिले? प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. 4 दिलेले आहेत, कोणतेही 3 3 गुणांसाठी लिहायचे आहेत. 1 लवकर, 2 निष्पाप, 3 सुख आणि 4 जाणे. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. 2 गुणांसाठी 2 वाक्प्रचारांचा अर्थ लिहायचा आहे. पहिले आहे खो देणे आणि दुसरे वाक्प्रचार आहे हेका धरणे. प्रश्न दुसऱ्यातील क प्रश्न, खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. 2 गुणांसाठी. 1 ऑफिस आणि दुसरे आहे हॉस्पिटल. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिका अगदी सोपी आहे, तुम्ही याची उत्तरे सहज लिहू शकता. फक्त तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे.